मोठ्या संख्येमध्ये वृक्षांची लागवड झालेली आहे या ठिकाणी. शिवराम पाटील साहेब असतील, आमचे भगत साहेब असतील, चंद्रकांतजी असतील, लाऊरकरजी असतील, इतर सर्व आमचे सहकारी आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये कडूसाहेब आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व दास मंडळीने खऱ्या अर्थानं आज एक चांगल्या उपक्रमाची लागवड या फॉरेस्ट, नवी मुंबई महानगरपालिका स्वच्छता विभाग कोपरखैरणे या सर्वांच्या माध्यमातून झालेला आहे. मला विश्वास आहे की ही जी झाडं लावलेली आहेत, कडू साहेबांनी सांगितली फक्त झाडं लावणार नाही तर आम्ही त्यांचं संवर्धन पण करणार आहोत. हीच मुळात भावना फार महत्त्वाची आहे. पुढच्या पिढीसाठी काय केलं पाहिजे, तर पुढच्या पिढीसाठी हेच केलं पाहिजे. आपण काय घेऊन जात नाही, पण एक झाड लावून जर गेलं तर ते पुढच्या पिढीला उपयोगी पडतं आणि म्हणून हा उपक्रम यशस्वी शंभर टक्के या ठिकाणी झालेला आहे असं मी नमूद करतो. आणि या सुंदर अशा उपक्रमाला आम्हाला बोलवल्याबद्दल प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकारी आणि दास मंडळींचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.